खीर लढत होणार आहे. दोन गाड्यामध्ये लढत. ओम रोजा शेठ नाईक कोली कोपरकरांचा पोरेस पोरेस चिक्या आहे. तिकडे ताळेकरांचा वादळ गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
सुटल्या, सुंदर गडामध्ये सुंदर लढत सुरू झाले.
गाड्या सुटल्या बघा.
बघा कसा धुरला उडतोय मैदानाच्या आतमध्ये. जिगर बाज त्याच्यावरती बसणारा मर्दानी जोके
कसा धुरळा उडतोय मैदानाच्या आतमध्ये.
सुंदर लढत लढत आहे मैदानाच्या आतमध्ये.
सुंदर लढत होते.
बघा.
सुंदर लढत, सुंदर लढत.
प्रयत्न सुरू आहेत, प्रयत्न सुरू आहेत आणि निर्वाज वर्चस्व आहे मैदानाच्या आतमध्ये. कुलाल ड्रायव्हर आंबेशूकर.
आताच्या शर्यतीमध्ये डाईस आहे धन्यवाद.
बिंजोरच्या गुलाबाचे मानकरे आई गावदेवी प्रसन्न, आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर रलोपाटे आडवली कल्याणकरांचा मथुर पळाला आणि तुळजाभवानी प्रसन्न कुमार प्रिन्स अतिशय पाटील यांचा आदब किंग पळाला सुंदर मैदानाच्या आतमध्ये. गाडी पुकारली, 4-5 वेळा पुकारली. आणि लहू माता प्रसन्न तीर्था रुपेश शेठ मुंगाजी शर्वागो पोवले पनवेल फक्त बैलजोडी साईड. यशू माता प्रसन्न कुमारी तीर्था रुपेश शेठ मुंगाजी ओवले पनवेल फक्त बैलजोडी साईड डावी. दोन बादला एक, दोन बादला एक गोंडा होते, त्यांना ह्या ठिकाणी जोड झालेली आहे.